श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानतर्फे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज बलिदान मासाची सांगता शनिवारी भव्य मूक पदयात्रेने करण्यात आली. शहरातील मंगलधाम जवळील गणेश मंदिर येथून या पदयात्रेस सुरुवात झाली. शहराच्या प्रमुख मार्गावरून निघालेल्या या पदयात्रेत हजारोंच्या संख्येने युवक, युवती, महिला आणि बालकांनी सहभाग घेतला. श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान गेल्या बावीस वर्षापासून छत्रपती शिवाजी महाराज बलिदान मास पाळला जात आहे. या महिनाभराच्या काळात शहरातील दोनशे साठहून अधिक ठिकाणी छत्रपती संभाजी महाराज यांच्या पराक्रमाच्या गाथा सांगितल्या गेल्या. तसेच प्रार्थना आणि विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. बलिदान मासाच्या दरम्यान अनेक युवक युवतींनी आपल्या आवडत्या पदार्थांचा त्याग केला होता. शनिवारी दुपारी वढू बुद्रुक येथील आणलेल्या ज्वाला पूजन तसेच छत्रपती संभाजी महाराज यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी आमदार राहुल आवाडे, माजी आमदार सुरेश हाळवणकर, गजानन महाजन गुरुजी, रवींद्र माने, शिवजी व्यास, राजू आलासे, पैलवान अमृत भोसले, ॲडव्होकेट अनिल डाळ्या, जयेश बुगड, राजू बोंद्रे, सतीश मुळीक, बाळासाहेब ओझा, दीपक पाटील, मोहन मालवणकर आदी मान्यवर उपस्थित होते. पदयात्रेच्या अग्रभागी ज्योत आणि भगवा ध्वज होता. यामागे शस्त्रपथक व हजारो धारकरी सहभागी झाले होते. ही मूक पदयात्रा चांदणी चौक, छत्रपती संभाजी महाराज चौक, शिवतीर्थ, कॉम्रेड के एल मलावदे चौक, महात्मा गांधी पुतळा, झेंडा चौक, श्रीमंत घोरपडे नाट्यगृह मार्गे गणेश मंदिराजवळील मैदानात पोहोचले. यावेळी प्रमुख वक्ते विठ्ठल जगताप यांनी छत्रपती संभाजी महाराज यांच्या बलिदानाची माहिती उपस्थितांना दिली. त्यानंतर मंत्राग्नी देऊन ज्वाला अग्निकुंडात विसर्जित करण्यात आली. यावेळी हजारो धारकऱ्यांनी अग्निकुंडाचे दर्शन घेतले. छत्रपती संभाजी महाराजांचे सूर्योदय आणि ध्येय मंत्र घेऊन या कार्यक्रमाची सांगता झाली. या भव्य पदयात्रेत श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे कार्यवाह प्रसाद जाधव, मंगेश मस्कर, सूरज इंगळे, सोमनाथ काशीद, ॲडव्होकेट समीर मुगदल, सुशांत घोरपडे, अभि शेळके, श्रीकांत पवार, नंदकिशोर नाईक, बापू पवार, दीपक कुंभार आदींसह हजारो धारकरी उपस्थित होते.